सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
मावळ आणि रायगड लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे अस्तित्व संपुष्टात आणण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाने निर्धार केला असल्याने दोन्ही मतदारसंघातील खासदार शेतकरी कामगार पक्ष निवडून आणणार अशी ग्वाही कर्जत येथील संवाद सभेत शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांनी दिली. त्यांनी आपल्या पक्षाने मावळमध्ये पार्थ पवार यांची उमेदवारी मागून घेतली असल्याने मावळचा गड यापुढे आपलाच असणार असा विश्वासही व्यक्त केला. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मावळमध्ये राष्ट्रवादीचा खासदार निवडून आल्यानंतर पुण्यासारखी डे टू डे अपडेट ठेवण्याचे काम आपण स्वतः करणार अशी ग्वाही शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या संवाद सभेत केली. शेकापने जिल्ह्यातील दोन्ही जागा आपल्या मित्र पक्षाला सोडून त्या विजयी करण्यासाठी सर्व ताकद लावली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीची या निमित्ताने देखील जबाबदारी बनली असून भांड्याला भांडे लागले आहे तरी शेकाप कार्यकर्त्यांचा संयम देशाचे राजकारण लक्षात घेऊन आदर करावा असाच आहे. त्यामुळे आपण त्या सर्व प्रकारची योग्य दखल घेतली असून यापुढे असे होणार नाही असे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. त्याचबरोबर पार्थ उभा आहे म्हणून काँग्रेस आणि शेकाप नाराज नाही ते समजून घेत आहेत, यामुळे या सर्व भागात आपण जातीने लक्ष देणार असल्याचं आश्वासन देखील पवार यांनी दिलं. नंतर बोलताना मतदानाच्या दिवशी सर्वांनी ईव्हीएम मशीन समजून घ्यावी आणि तासातासाने मतदान करण्यासाठी हुशार मतदार याला पाठवून मतदान व्यवस्थित होत आहे की नाही याचीही दक्षता घ्यावी असंही त्यांनी सांगितलं.
मध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे तुम्ही कष्टांना आपली मतं वाढवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून मी एकच सांगेन, उद्याच्या निवडणुकीचा उमेदवार शेका पक्षाने आघाडीकडे मागितला, शेका पक्षाने आपण मागणी केली. पवार कुटुंबियांचे आणि आपले संबंध आहेत. एकेकाळी शेका पक्षाचं नेतृत्व पवार कुटुंबियांनी महाराष्ट्रात केलं होतं. अजितदादांच्या आजी या लोकल बोर्डाच्या त्यावेळी आक्रमक लोकल बोर्डाच्या सदस्य म्हणून पुण्यामध्ये होत्या आणि त्या दृष्टिकोनातून आपले असलेले गुणबंध तुम्ही लक्षात घेऊन इथलं स्थानिक राजकारण न ठेवता न बघता शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गेल्या खेपेपेक्षा जास्त मतदान तुम्ही या ठिकाणी करायचं आहे, हा माझा तुम्हाला आदेश आहे.
की पहिल्या सकाळी मतदान करत असताना बटन दाबल्यानंतर बरोबर त्याच मतदाराच्या उमेदवाराच्या समोर लाईट लागतो का हे पाहिलं पाहिजे. आणि दर अर्ध्या अर्ध्या तासाने आपण तशा प्रकारचं चेकिंग करत असताना हुशार मतदारांना पाठवून त्याच्यामध्ये नीट घडतंय का हे पाहिलं पाहिजे. कारण ईव्हीएम मशीन मध्ये लोक शंका घेतात, परंतु दुसरी पण बाजू, जर ईव्हीएम मशीन मध्ये यांनी घोटाळाच केला असता तर पाच राज्यामध्ये यांचा पराभव झाला नसता. आता पाच राज्यामध्ये त्यांचा पराभव झाला. सगळा साम दाम दंड भेद सगळ्याचा वापर केला, काय तिथं सोडलं नाही. पण तरी देखील तिथल्या सर्वसामान्य माणसांनी तुम्ही करताय ते काम आम्हाला सगळ्यांनी हा कार्यक्रम ठरवला. एवढ्या प्रचंड संख्येत कर्जत खालापूरच्या परिसरातून आपण आलात, याच्यातून तुमची ताकद, तुमची शक्ती ती त्या ठिकाणी पाहायला मिळते. कारण आम्ही देखील.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.